हे काल के पंजे से माता बचाओ, जय माँ अष्ट भवानी। काल के पंजे से माता बचाओ, जय माँ अष्ट भवानी माँ, जय माँ अष्ट भवानी माँ, जय माँ अष्ट भवानी। हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
ऐसा कठिन पल ऐसी घड़ी है, विपदा आन पड़ी है।
नमस्कार, मी गौरी जगन्नाथ पिसाळ, राजमाची, सदाशिवगड राजमाची येथे राहते. मी शिवसाई महिला समूहाची अध्यक्ष आहे. आमच्या गटाला चार वर्षे पूर्ण झाली. मी माझा हा व्यवसाय खूप शून्यातून उभा केला, खूप धडपडीतून, खूप कष्टातून आणि मेहनतीने उभा केला. माझ्याकडे एक मशीन होती, त्या मशीनवर मी थोडे छोटे छोटे कपडे शिवायची, टेलरकडून शर्ट शिवायला घेऊन जायची आणि ते शिवून नंतर मी माझ्या मुलांचा व माझा उदरनिर्वाह करत होती. माझ्या डोक्यात एक विचार आला, मला असं वाटलं आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, पण हे करतोय ह्याच्यात कुठंतरी आपली प्रगती झाली पाहिजे. हे करण्यासाठी मला सखी उमेद ह्या ग्रामसंघाची खूप मदत झाली. हवी त्यावेळेला पाहिजे तशी आर्थिक सहाय्य त्यांच्याकडून लाभलं मला. त्या सखी उमेदमुळे मी एका मशीनपासून चार मशीनी करू शकले. आणि मी सुरुवातीला एका मशीनीवर काम करत असताना खूप खूप त्रास झाला आणि मला त्यावेळेला एक तीन ते चार महिने मला एकही काम नव्हतं. मी तरीही संयम ठेवला. संयम खूप मोठा आहे. व्यवसाय करायचा म्हटलं तर तुमच्यात आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपला स्वतःवर विश्वास असायला पाहिजे की मी हे करू शकते आणि मला हे केलं पाहिजे. असं ज्या वेळेला तुम्ही ठाम ठरवाल त्यावेळेला तुम्हाला सहाय्य मिळून जातं. आणि मला खरंच ह्या शिवसाई महिला महिला स समूहातून, या माध्यमातून आणि सखी उमेदच्या माध्यमातून मला खूप आर्थिक सहाय्य मिळालं. मला माझ्या मुलाचंही खूप साथ मिळाली. माझ्या मुला मुलगा अविराज जगन्नाथ पिसाळ हा माझा मुलगा, तो आता हे शॉप शॉप माझ्यासोबत चालवत आहे आणि मी त्याच्या त्याला तो माझा एक आधारस्तंभ आहे आणि तो मला सहाय्य करतो आहे. आणि आम्ही काही काळ दिवसात हे शॉप खूप उंचावर नेऊ असं माझं स्वप्न आहे. सखी उमेदच्या मा माध्यमातून मला आर्थिक सहाय्य मिळालं, त्यामुळं मी आज हे शॉप माझं ओपन करू शकले. मी शॉप इथं चालू केलेलं आहे. माझं शॉप विटा कराड रोड ओगलीवाडीमध्ये मेन चौकात स साईनाथ स्पोर्ट म्हणून माझं शॉप आहे आणि मी ते चालवते. माझ्या प्रेरणेनं माझ्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं ही माझी इच्छा होती आणि ते स्वप्न आता ह्या सखी उमेदच्या माध्यमातून साकार होताना मला दिसत आहे. आणि माझ्या समूहातील महिलांचे हे खूप मोलाचे सहकार्य आहे. माझ्या समूहातील आम्ही दहा महिला आहे, पण माझ्या महिला खूप खूप कष्टाळू आहेत आणि एक एक महिला लखपती दिदी होण्याच्या योग्यतेच्या आहेत आणि त्या पुढं जाऊन त्याही माझ्यासारखं करतील, पुढं जातील आणि त्यांनाही हा नवदुर्गा पुरस्कार मिळावा ही माझी इच्छा आहे. आज मला मिळाला, माझ्याबरोबर असंख्य प्रत्येक घरातली नारी, प्रत्येक घरातली स्त्री पुढं आली पाहिजे. आपल्याला पाठिंबा द्यायला सखी उमेद आहे, आपला महिला प्रभाग संघ आहे, आपण पुढं गेलं पाहिजे, केलं पाहिजे आणि सर्वांनी एकमेकाचा हात धरून पुढं जायचं आहे. एक महिला प्रगती करत असेल तर तिला सपोर्ट करा, पुढं जा आणि तुम्ही तिच्या पाठोपाठ तुमचंही प्रगती हो ही भगवंताचरणी प्रार्थना करते. हे सगळं मी ह्या माध्यमातून सखी उमेदच्या प्रभाग संघाच्या आणि आमच्या समूहाच्या माध्यमातून मी हे सगळं करते आहे. माझ्या स्वप्नाला भरारी मिळाले, मला पंख मिळाले आणि मला भरारी घ्यायची आहे आणि मला असं वाटतंय पुढच्या पाच वर्षात मी खूप उंच भरारी घेऊ शकेल आणि नक्कीच माझं नाव उज्ज्वल होईल. माझ्या दुकानाचं श्री साईनाथ स्पोर्टचं नाव मी उंच शिखरावर पोचवू शकेल आणि तुमच्याही शुभेच्छा मला अशाच मिळाव्यात. आणि प्रत्येक प्रत्येक स्त्रीला हे सगळं करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांनी मिळवून दिला आहे. महिलांनीही धाडस केलं पाहिजे, घरातून बाहेर पडलं पाहिजे, ह्या संधीचा लाभ घेतला पाहिजे. आपल्यासाठी ही सखी उमेद प्रभाग संघ हा समूह ह्या लोकांनी इथपर्यंत आणलाय. का आणलाय? का तर आपण घराघरातली महिला, जी महिला शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, पण काही करू शकत नाही, तिला असं वाटतं अरे मला कुणीतरी साथ देणार नाही, पण आपल्याला ही लोक साथ देण्यासाठी आलेत. तुम्हाला तुमचा व्यवसाय, तुमच्या आवडीचा व्यवसाय करण्यासाठी प्राधान्य देण्यासाठी आलेत. तुम्ही यातून तुम्ही ते करू शकताय, पण एक तुमच्यातला आत्मविश्वास जागा करा.
तुमच्यातला विश्वास जागा करा की मी हे करू शकते, मला हे करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही स्वतः उभा राहाल त्यावेळेला तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे, त्यावेळेला तुम्ही करू शकणार आहे. पण तुमच्यात आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे, तुम्ही घडला पाहिजे, ते तुम्ही स्वतः ठरवा मला काय करायचं आहे. जर तुम्ही हे करू शकला तर तुम्हाला प्रभाग संघाची, ग्राम संघाची आणि आपल्या समूहाची अवश्य साथ मिळेल आणि तुम्हीही उंच भरारी घ्याल.